थेट एक मी एक आता पाहत आहेत, 0 लाईक.
नमस्कार मित्रांनो, या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती. माझं चकुला, माझं सोनला, माझा चकुला, माझा सोनला, कसं हसत गजमना बसराला, माझा चकुला, माझा सोनला.
अनिकेत सुतार दादा.
नमस्कार अनिकेत भाऊ, खूप खूप स्वागत आहे. झालं का रे भाऊ तुझं चहा पाणी? शुभ बुधवार.
हे अनिकेत सुतार लाईक केले.
धन्यवाद मित्रा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माझा चकुला माझा सोनला, या आईची वेडी मा, हे पिक्चर ऐकले का रे कधी तू? माझं छकुला, अनिकेत.
हे मेसेज मागे चॅट पर्याय.
ए.
हे अनिकेत सुतार लाईक केले.
अरे मेसेज नका डिलीट करू रे.
हे मेस चॅट निर
मेसेज नको डिलीट करू.
स थेट तीन आता पाहत आहेत, एक लाईक.
सर्वांनी या लाईव्हला.
दो थेट आणि लाईव्ह चॅट एक आता पाहत आहेत, एक लाईक. दो थेट आणि कॅम श ने चॅट मेसेज मागे घेत. हे अनिकेत सुतार लाईक केले.
धन्यवाद.
मेस चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
मेसेज नका डिलीट करू बाबांनो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कारण की ना मेसेज लिहा वाचायला खूप प्रॉब्लेम.
श कॅ म कॅ र आणि स थेट दो तीन आता पाहत आहेत, एक लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती थोडा वेळ तरी. सगळे आले, गायब झाले, आले, गायब झाले. घास भरविते तुला चिमुकला, तुझ्यासारखी आई मला जगी कुणाला नाही. तू स्वप्नी येशी जेव्हा मला मुळीच करमत नाही. कसं बोलतो ते का नुसतं
तीन तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
धन्यवाद. दसराला माझ छकुला माझा सोना. ला ला ला.
दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
ला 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 ला.
चार थेट आणि म कॅ श न चॅट मेसेज मागे chat bottom Chat filter bot chat निवडले आहे.
A हुए ना.
निवड रद्द. यूट्यूब चॅट प श ला दो ब्रांडेड हरामी लाईक नंबर 3 दादा बटन.
नमस्कार. अरे खूप खूप स्वागत आहे भाऊ तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे कसं नाव आहे, कोण बोलता बोलता तुम्ही?
लाईव्ह चॅटवर शब्द भांडा फोड लाईक नंबर 3 दादा बटन.
धन्यवाद.
तीन चॅट पर्याय बटन.
हा, ओळखलं ओळखलं. ओळखलं दादा, ओळखलं. कशा आहेत दादा तुम्ही?
कॅ कॅ आणि स थे चार दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. अरे वा, माझं लक्ष नाही गेलं.
चार थे आठ म श न चॅट भांडा फोड लाईक श लाईव्ह चॅट दोन ब्रांडेड हरामी लाईक नंबर 3 दादा बटन.
धन्यवाद धन्यवाद. अरे ब्रँडेड आहे भाई तू, म्हणून म्हणतो अशी बॉडी जबरदस्त ठेवायची.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसं माणूस एक कच्च केला पाहिजे एका पंजामध्ये तुझ्या.
ला तत्वेचे पालन करा.
आहे तुझा तसा पंजा.
अधिक जाणून घ्या बटन.
कारण की तू सरांची पोल खोलतोय ना, म्हणून तू नावाची आयडी ठेवलेली आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. लिंक उपलब्ध आहे. पाहण्यासाठी तीन बोटांनी टॅप करा.
एखाद्याची पोल खोल गाड्या तू.
भांडा तीन भांडा फोड face blue smiling face blue smiling face blue smiling face blue smiling बटन.
Thank you, thank you. तू नक्की भावा तू एखाद्याची तरी पोल खोलणार आहे cyber crime मध्ये. सायबर क्राईम मध्ये कधी लागला ना तू?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुझं इंजिनिअरिंग समजा कंप्लीट झालं सॉफ्टवेअरच्या, तर तू बरोबर कोणाची तरी पोल खोलणार आहे. म्हणून म्हणतात त्याला भांडाफोड. तू बरोबर नावाने आयडी बनवली आणि तुला मॅच पण होती, कारण की तू सत्यासाठी लढतोय.
दोन बट चॅट पर्याय एक बट भांडा फोड मग का बटन.
हो ना, मग तेच म्हणून राहिलो, नाद करताय का मग?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये श कॅ श निर्माण चॅट हे चॅट न श कॅ म कॅ र ग आ स थेट दोन आता पाहत आहेत तीन लाईक. थेट आणि कॅ श च
Bondafora, face green smiling, face green smiling, face green smiling, face green smiling, face blue smiling,
Thank you supporting comment केल्याबद्दल बाबा.
हे चॅट पर्याय नि श कॅ मा कॅ र ग आ स थेट स चार आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट कमेंट करा. ला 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 ला.
सहा चार आता पाहत आहेत तीन लाईक.
ये हुए ना हमारे.
स थेट आ न चॅट हे
Bondafora face green smiling face.
Thank you.
हे चॅट पर्याय नि शे कॅ आय स थेट सा चार आता पाहत आहेत तीन लाईक.
चार लोक आहे वरती लाईक करा, कमेंट करा भावांनो. ये हुए ना हमार. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. कुछ ना कहो, कुछ भी कहो.
पाच आता पाहत आहेत तीन लाईक.
पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. कुछ ना कहो, कुछ भी कहो. हे गाणं एक काहीतरी नाव आहे त्याचं.
आठ एक आता पाहत आहेत तीन लाईक. आठ थेट समाप्त बटन.
ते दादाला खरंच तू आनंद झाला.
I री कॅ माय श न बाला पटल साहेब लय फेक येऊ लागल्या तुमच्या लाईव्ह वर बटन सूचीमध्ये आहे नो आयटम.
जाऊ द्या, येऊ द्या दादा, काय करता आता मग? कंटाळा आला तर किती सांग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कंटाळा आला आता, जाऊ द्या तिकडं. हम्म. येऊ द्या, येऊ द्या, आता कंटाळा आला भाऊ दादा, मी काय करू त्याला आता. डोकं ट्रेस्टिंग ट्रेस्टिंग झालं आता माझं. येऊ द्या, शिव्या गिव्या देत नाही आपल्याला, ते तरी बस झालं. पाहू दिल्यास तर पुढचा मार्ग वापरायचा.
बाल तीन बाला पटल दिलीप भाऊ आम्हाला बोला बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही दादा. हम्म, जाऊ द्या आता.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
लय कंटाळा आला आता त्याला. ते काय ना आता संततेच्या मार्गाने चालायचं, बरोबर माणसं नरम होतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर श मा कॅ र ग आय स थेट न तीन आता पाहत आहेत तीन लाईक. न थेट स कॅ
संत मार्गाने चालायचं, गांधीगिरी.
हे बाला पटल म्हणून तुमच्या चॅनेलवर कोणी फिरकत नाही, काही पण खोट पसरवतात तुम्ही बटन.
काय खोटं पसरलं?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कोणी फिरकलं नाही, चालत जाऊ द्या दादा. मी काय खोटं पसरलं? कोणी फिरकलं नाही, चालेल. एक नाही फिरकलं तर दुसरे फिरकतातच.
हे चॅट नि श म कॅ स थेट नऊ तीन आता पाहत आहेत चार लाईक.
उगं कसं असतं ते, जाऊ दे तिकडं. ते फेक आयडी, फेक आयडी, कंटाळा आला रे मला त्याचा.
नऊ थेट स आय री कॅ चॅट हे बॅलर बटन. शिवा काकाला काय सांगितलं होतं आठवत आहे ना बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते दादाचं जाऊ दे, दादानं सांगितलं मला ते गंज आठवतं, पण मला ते कंटाळा आला, जाऊ तिकडे ते. तू बोल. किती काय समजून सांगा बाळा दादा त्यांना, पण ते आता काय करतो.
हे चॅट श कॅ कॅ री आर सब थेट चार आता पाहत आहेत चार लाईक. सब ग्रीन स्क्रीन री कॅ च हे बॅलर बटन. काय कंटाळा आला, ब्लॉक करायचं बटन.
जाऊ दे, येऊ दे आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता येऊन येऊन किती येणार? कंटाळून कंटाळून खूप हे होऊन जातील ते परेशान. आपल्याला काय करायचं, तू तू आपलं बोल, तुझं काय चालू आहे?
हे चॅट श कॅ कॅ आर सम थेट एक आता पाहत आहेत पाच लाईक.
कुछ ना कहो. तुझं काय चालू आहे तेवढं बोल, बाकीचं आपल्याला घेणं नाही. तू आला.
थेट सब आर मा कॅ श कल्याण नगरेल यांनी हॅलो म्हटले बटन सूचीमध्ये आहे 14 आयटम.
हॅलो कल्याण, खूप खूप स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हवरती. त्या मित्राला विचार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसं असतं, मला एवढं भांडणं आवडत पण नव्हते, काही नव्हते.
चॅट नि श कॅ आर सब थेट तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
काय म्हणतो कल्याण?
11 थेट चार आता पाहत आहेत पाच लाईक.
बकर चारा लागले काय, कांडे घास कापणं लावलं काय?
चार आता पाहत आहेत पाच लाईक. थेट सम आठ कॅ श कल्याण नगरेल यांनी हॅलो चॅट पर कल्याण नगरेल बोल बटन सूचीमध्ये आहे 15 आयटम.
काय म्हणतो कल्याण, काय चालू आहे तुझं?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट नि शे म रि आर सम थेट तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
12 3 आता पाहत आहेत 5 लाईक. ते थेट बाला पटल काय हे कल्याण कल्याण नगरेल all good button.
Thank you.
सक्रिय चॅट प निर श म कॅ आणि सम थेट 13 2 आता पाहत आहेत 5 लाईक. 2 स्पेस आ ता स्पेस प हा त स्पेस आ हे.
पाय काय म्हणतं कल्याण आता हे बाय.
त स्वल्प स्पेस 5 स्पेस ला ई क आ घा डी से स्पेस चा ह ते बालापट म्हणून तुमच्या हे बालापट हे कल्याण कल्याण नगरेल बोल कल्याण नगरेल all good button.
All good.
Chat पर्याय श कॅमे म कॅ आणि स थेट 14 मिनिट 1 आता पाहत आहेत 5 लाईक. थेट 14 मिनिट 1 आता पाहत आहेत 5 लाईक. समा आणखी समाप्त. आणखी टूल शॉर्ट बंद करा. समाप्त. थेट 3 आता पाहत आहेत 5 लाईक. थेट समा कॅ म कॅमे श चॅट कल्याण नगरेल बाकीचे कुठे गेलेत बटन सूचीमध्ये आहे 17 आयटम.
बाकीचे काय आहे आता गेले त्यांचे त्यांच्या कामानिमित्त.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट श कॅ म कॅ री ग्री आणि स थेट पण 3 आता पाहत आहेत 5 लाईक.
हम्म. कसं असतं कल्याण आता किती काही उद्या फेकाडी कंटाळा त्याला त्याला काय करणार कोणी.
पण 4 आता पाहत आहेत 5 लाईक.
त्याला काय म्हणून काय फायदा आता. हा बोलला असतं मी त्याला, मग मी त्याला ब्लॉक केला असतं. कशाला विनाकारण शिव्या द्यायला तेव्हा बोलायचं.
कल्याण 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 नगरेल बाकीचे कुठ चॅट प निर् चॅट प निर चॅट.
मला ते ना.
बॉट चॅट फिल्टर सर्व बॉट चॅट निवड रद्द केली आहे. टॉप मिस यूट्यूब चॅट प श लाय हे बट कल्याण नगरेल बाकीचे कुठ हे ला श चॅट नि श कॅ म कॅ ग्रीन म श चॅट हे कल्याण नगरेल बरोबर बटन.
मी काय काय करू त्याला?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
का आता कोणी काही म्हणू, मी त्याला आता कंटाळलो. आपलं काय बोलायचं कामाशी काम. आला तर ये भाऊ. हा काही चकर मकर करायला मग ब्लॉक करायचं.
बाबा काय म्हणते?
कारण की हॉस्टेलमध्ये आपण असं शिकलेलं नाही ना, कारण की काय सम्मा तो कसा असो त्याला आपण बोलायचो.
हे चॅट प नि श कॅ म कॅ र आ स थेट दोन आता पाहत आहेत 5 लाईक.
हम्म, हम्म. हम्म.
दोन आता पाहत आहेत 17 मिनिट थेट पाच आता पाहत आहेत 5 लाईक थेट स आ री कॅ निर्मा चॅट प हे कल्याण नगरेल फेस ब्लू स्माइलिंग face blue स्माइलिंग फेस blue smiling button.
का आपलं कसं राहण्याचा वेग. कल्याण असतोय. पोरं आंदोलनाला गेले दिल्लीला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट प ने श कॅ म कॅ र आ सम थेट स पाच आता पाहत आहेत 5 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा भावांनो.
अ थेट स आ री कॅ श चॅट हे कल्याण नगरेल तू पण जायचं ना बटन.
मी कशाला जाऊ तिथं आंदोलन करा, ते दिल्लीला चालले आकाश, रामकिसन आहे, बरेच पोरं आहे बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एवढ्या लांब दिल्लीला, अरे हो. ते रायटरचं काय आलं म्हणतात ना ते लोचा गाईडलाईनचं.
हे चॅट प ने श कॅ म कॅ री आ स थेट अ तीन आता पाहत आहेत 5 लाईक.
एकोण चार आता पाहत आहेत, सहा लाईक.
तेरे जैसा प्यारा तू है कहाँ, मन चंदा तू है कहाँ, लुका छुपी
एक थेट स आठ
सामने
चॅट हे चॅट परि बॉट चॅट फिल्टर बॉट चॅट निवडले आहे.
आजा सावरी.
निवड यूट्यूब चॅट श ला हे कल्याण नगरेल तू पण जायचं हे ला श चॅट कॅम कॅम आठ स थेट सहा आता पाहत आहेत, सहा लाईक.
आंदोलन करत जा, आंदोलन आंदोलन. हमारी मांगे पूरी करो. सर्वांनी पटापट कमेंट करा, हमारी मांगे पूरी करो. हमारी मांगे पूरी करो, खाना मांगा पूरो.
20 एक आता पाहत आहेत, सहा लाईक.
माझ्या मनाला राजा चाहे कहा.
20 एक आता पाहत आहेत, सहा लाईक.
बाय बाय मित्रांनो.
एक थेट समाप्त. तुम ठीक आहे.